नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. नेहमी जर आपल्याला आयुष्यामध्ये अपयश येत असेल, कोणतंही काम आपण पूर्ण करण्यासाठी जात असेल, आपलं ते काम पूर्ण होत नसेल, आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर आपल्याला वडाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर आपण ही वस्तू वडाच्या झाडाला अर्पण केली तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. त्याचबरोबर दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला नेहमी आयुष्यामध्ये अपयश येत असेल, मग आपण शिक्षण घेत असेल, शिक्षणामध्ये जर आपल्याला अपयश येत असेल, आपली मुलं असेल, शिकत असेल तर मुलांनाही अपयश येत असेल, त्याचबरोबर आपला पती असेल, पती एखादी नोकरी करत असेल तर त्या नोकरीमध्ये त्यांना अपयश येत असेल, त्यांचं प्रमोशन होत नसेल, त्याचबरोबर एखादा व्यवसाय असेल, आपला व्यवसाय हा चांगला चालत नसेल, नेहमीच आपल्याला व्यवसायामध्ये लॉस होत असेल, तर यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न केला असेल, परंतु भरपूर प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर फक्त हा एक उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर हा उपाय केल्यानंतर तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असली तर ही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची नष्ट होईल. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार दुःख असेल, कोणतंही शारीरिक, मानसिक किंवा इतर वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये दुःख असेल, पैसा टिकत नसेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल किंवा कर्ज असेल, कर्ज तुम्ही प्रयत्न करूनही लवकर फिटत नसेल, कर्ज मुक्ती होत नसेल, तर तुम्ही फक्त हा एक उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. जे सुकं खोबरं असतं तर ते त्याची एक सुकी वाटी मिळते, खोबऱ्याची वाटी, तर ती तुम्हाला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक मूठभर रवा घ्यायचा आहे आणि एक मूठभर साखर तुम्हाला घ्यायची आहे.
आता काय करायचं आहे, जो रवा आहे ना तो थोडासा लालसर तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजल्यानंतर ना तुम्हाला साईडला काढून घ्यायचा आहे. थोडा थंड झाला की त्यामध्ये तुम्हाला मूठभर साखर टाकायची आहे आणि हा रवा आणि साखर तुम्हाला मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर ना जी आपण खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, जो खोबरा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला या दोन वस्तू भरायच्या आहे. या दोन वस्तू भरल्यानंतर ना आपल्याला या वस्तू घेऊन वडाच्या झाडाखाली जायचं आहे. वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, वडाच्या झाडाखाली आपल्याला एक खड्डा घ्यायचा आहे आणि या खड्ड्यामध्ये आपल्याला ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती पुरायची आहे. परंतु आता ही पुरायची कशी, तर संपूर्णपणे ही आपल्याला पुरायची नाही, तर फक्त थोडीशी खालची बाजू आहे तर ती खाली मातीमध्ये गेली पाहिजे आणि वरची बाजू जी आहे ती उघडी राहिली पाहिजे, जेणेकरून तिथं असणाऱ्या मुंग्या, पक्षी, कीटक जे आहे तर ते तिथले त्या वाटीमधलं, त्या खोबऱ्यामधलं जे आहे तर ते खाऊ शकतील, ते खोबरं खाऊ शकतील. अशा पद्धतीने आपल्याला ती मातीमध्ये पुरायची आहे. जर तुम्ही पूर्णपणे त्यावर माती टाकली तर ही तिथल्या चिमण्यांना, पक्ष्यांना, मुंग्यांना, कीटकांना खाता येणार नाही. हा उपाय आपल्याला करताना या वस्तू मुंग्या, कीटक, पक्षी यांनी खाल्ली पाहिजे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे थोडंसं मातीमध्ये घाला आणि बाकी तुम्हाला उघडं ठेवायचं आहे. त्याचबरोबर जाताना सोबत तुम्हाला एक दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. हा दिवा तुम्हाला तिथे तुपाचा, तेलाचा जो तुम्हाला शक्य होईल तो दिवा तुम्ही घेऊन जा आणि तिथं तो दिवासुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दोन अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत आणि यानंतर वडाच्या झाडाला प्रार्थना करून तुम्हाला सांगायचं आहे की मी हा उपाय कशासाठी करत आहे. आयुष्यामध्ये नेहमी अपयश येत आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, इच्छा पूर्ण होती नाही, अशी तुम्हाला त्या झाडाखाली बसून प्रार्थना करायची आहे.
तर पहा, असं म्हटलं जातं की वडाच्या झाडामध्ये भगवान शंकरांचा वास आहे आणि या झाडांमध्ये अनेक देवतांचा वास असल्यामुळे याला विशेष महत्त्व आणि एक स्थान दिलं जातं. आणि आपल्या वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की जर आपण हा उपाय केला, त्याचबरोबर या वडाच्या झाडाची जर आपण पूजा केली तर अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी या वटवृक्षाची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण वाचवले होते आणि म्हणूनच तिला वट सावित्री असं देखील म्हणतात.
जर तुम्हाला वडाचं झाड हे भेटलंच नाही तर मग तुम्ही हा उपाय पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा करू शकतात. पिंपळाच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू हे वास करतात. त्याचबरोबर अनेक देवतांचा वास सुद्धा त्या झाडावरती असतो. सांगितल्याप्रमाणे सेम उपाय तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा करता येईल. जेव्हा आपण हा उपाय करतो आणि उपाय करताना जेव्हा ती साखर, रवा आणि ते खोबरं जे आहे ते आपण त्या झाडाखाली ठेवतो, अशावेळी तिथे असणारे कीटक, मुंग्या, पक्षी हे ते अन्न खातात तेव्हा ते तृप्त होतात आणि ते तृप्त झाल्यामुळे त्या झाडांमध्ये असणारे देवदेवता जे आहे ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष सुद्धा दूर होत असतो. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर बघा, हा उपाय जर आपण महिन्यातून एकदा जर केला तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच आपल्याला अपयश येणार नाही. आपल्या अशा कोणत्याच इच्छा नाही की त्या अपूर्ण राहतील. आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि आयुष्यामध्ये कधीही दुःख, दारिद्र्य, कर्ज हे राहणार नाही आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करा तरीही चालेल, परंतु प्रत्येक महिन्यामध्ये एक वेळा हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये करणं शक्य नसेल तर फक्त हा उपाय तुम्हाला एक वेळा करायचा आहे. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एकदाच हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे बघा तुमचं आयुष्य बदलून जाईल, तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि आयुष्यातील सगळं दुःख दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल.
घरामध्ये मासिक धर्म आहे, सूतक आहे, अशा वेळी हा उपाय चुकूनही तुम्हाला करायचा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.